भाजप नेतृत्वानं मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित करण्यासाठी दहा दिवसांचा कालावधी घेतल्यानं उलटसुलट चर्चा सुरू होत्या. मध्य प्रदेशात भाजपनं शिवराज सिंह चौहान यांना हटवून मोहन यादव यांच्या रूपात ओबीसी चेहरा दिला तर राजस्थानात माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या जागी ब्राह्मण चेहरा असलेल्या भजनलाल शर्मांना संधी दिली. हरियाणात विधानसभा निवडणुकीच्या पाच महिन्याआधी मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं. त्यांच्या जागी ओबीसी समाजाच्या नायब सिंग सैनी यांची वर्णी लावण्यात आली. हा इतिहास ताजा आहे आणि असंच काहीसं महाराष्ट्रात होईल अशी चर्चा सुरू होती, पण दहा दिवसानंतर ही चर्चा थांबलेली आहे. आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. काल झालेल्या भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा विधिमंडळ गटनेते पदाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाला पंकजा मुंडे यांनी अनुमोदन दिल्यानंतर भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमतानं निवड केली. त्यानंतरच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालं होतं. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीस यांना दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर अवघ्या बहात्तर तासात आपली खुर्ची सोडावी लागली होती. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये त्यांना पक्ष नेतृत्वाच्या आदेशामुळे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतामुळे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी सज्ज झाले आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीमुळे येत्या काळात भाजप आणि महायुतीला काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागू शकतो असं बोललं जात आहे. आता असं बोलण्यामागची नेमकी कारणं काय आहेत तेच आपण आता पाच मुद्द्यांच्या आधारे समजावून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, भाजप महायुतीसाठी भविष्यात अडचणीचा ठरू शकणारा पहिला संभाव्य मुद्दा म्हणजे जरांगे फॅक्टर आणि मराठा आरक्षणाचं राजकारण. मंडळी, फडणवीस यांच्यामुळेच मराठा आरक्षण रखडल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी वारंवार केला आहे. मी फक्त राजकारणात जायचं नाही म्हणून आमरण उपोषणाला बसलो आहे, ही फडणवीस यांना शेवटची संधी आहे. मराठ्यांच्या मागण्यांची अंमलबजावणी केली पाहिजे. संधी देऊनही आरक्षण दिलं नाही तर त्यांना तोंडही उघडता येणार नाही. लोक फडणवीस यांनाच दोषी धरणार आहेत. संधी देऊनही अंमलबजावणी करत नाही म्हणजे दोषी फडणवीस आहेत. मराठ्यांचं वाटोळं करायला फडणवीस निघाले आहेत हे सर्व पक्षातील मराठे एक दिलानं म्हणणार आहेत. हे उपोषण फक्त फडणवीस यांच्यासाठी आहे असं वक्तव्य करून जरांगे पाटील गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये उपोषणाला बसलेले होते. एकूणच जरांगे पाटलांच्या आंदोलनाची दिशा ही फडणवीस यांना विरोध करण्याची राहिली आहे हे महाराष्ट्रानं पाहिलं आहे. दरम्यान आता सुद्धा राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होत असताना जरांगे पाटलांनी त्यांचं टार्गेट स्पष्ट केल्याचं बोललं जातंय.
ते म्हणाले, गोरगरीब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मी पुढेही भांडणार आहे आणि नुसतं भांडणार नाही तर कोणाला सोडणार नाही. सरकारला गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेच लागतील. त्यामुळे सरकारमध्ये कोणी पण कोणत्याही पदावर बसू देत, मी लढत राहणार. आता मराठा मुख्यमंत्री होते तेव्हा जितका जोर जरांगे पाटलांनी दाखवला कदाचित त्यापेक्षा अधिक जोर ते फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर दाखवणार असा अनेकांचा दावा आहे. आरक्षण आंदोलनामुळे जरांगे समर्थक भाजपवर नाराज आहेत. दरम्यान विधानसभेला ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पेटल्यानं ओबीसी समाजानं महायुतीला एकमतानं पसंती दिलेली दिसली. ती गोष्ट मराठा समाज जाणून आहे. परिणामी आता जरांगे पाटलांनी फडणवीसांविरोधात भूमिका घेऊन संघर्ष तीव्र केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भाजप महायुतीला फटका बसू शकतो असं राजकीय विश्लेषक म्हणत आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे पक्षामध्ये अंतर्गत विरोध आणि धुसफूस वाढणार. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्या अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये नितीन गडकरी, एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे, पंकजा मुंडे यांची नावं होती. या सगळ्यांना बाजूला सारून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आता पुन्हा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्या मुख्यमंत्री होण्यामुळे भाजपमधील त्यांचा अंतर्गत विरोध करणारा गट दोन हजार एकोणीस प्रमाणे परत एकदा ऍक्टिव्ह होऊ शकतो असं बोललं जात आहे. खास करून विनोद तावडे आणि त्यांच्यातलं राजकीय वैर याची अनेकदा चर्चा होते. खरं तर संघटनात्मक पातळीवरती भाजपची कामगिरी जोरदार आहे, पण जेव्हा विषय राजकारणाचा येतो तेव्हा या ठिकाणी शहकाक्ष याचं राजकारण होणं साहजिकच आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे तर त्यांची टीम परत एकदा जोमाने बांधतील आणि मग ज्यांनी एकेकाळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहिलं होतं ते बाजूला पडतील या भीतीने हा अंतर्गत विरोध येणाऱ्या काळामध्ये त्यांना वाढू शकतो आणि त्याचा फटका एकूणच महायुती सरकारला सुद्धा बसू शकतो. पुढे तिसरा मुद्दा म्हणजे आता मुख्यमंत्रीपद भोगलेले eknath shinde आता महायुती सरकारमध्ये स्वतःची स्पेस नव्याने शोधतील. म्हणजे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड केलं आणि भारतीय जनता पक्षासोबत सरकार स्थापन करून कोणालाही अपेक्षा नसताना मुख्यमंत्रीपद मिळवून दाखवलं. खरं बघायला गेलं तर या विधानसभेच्या निवडणुका eknath shinde यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या गेल्या अशी एकूण जनतेची भावना आहे. पण सर्वाधिक जागा मिळाल्या भारतीय जनता पक्षाला आणि पर्यायानं मुख्यमंत्री सुद्धा आता त्यांचाच होत आहे. ज्यावेळेस eknath shinde यांनी बंड केलं त्यावेळेस त्यांना कल्पना नसेल की मुख्यमंत्रीपद उपभोगून आपल्याला नंतरच्या कार्यकाळामध्ये अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागेल. भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत ज्या मित्रपक्षांसोबत त्या त्या राज्यामध्ये पाय रोवले नंतर त्या मित्रपक्षांना संपवलं असा आरोप नेहमी त्यांच्यावर होत आलाय. सध्या eknath shinde यांची अवस्था पाहून अनेकांना त्याचीच प्रचिती येते असं विरोधक म्हणतायत. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये eknath shinde हे भारतीय जनता पक्षाला अडचणीत आणण्याची एकही संधी सोडणार नाहीत आणि सहकार्य करण्याची भूमिका सहजासहजी घेणार नाहीत असं विश्लेषकांना वाटतं.
मुख्यमंत्री पदाचा इतर कोणताही चेहरा दिला असता तर कदाचित भूमिका वेगळी असती असा सुद्धा एक अंदाज आहे. पुढे चौथा मुद्दा म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीत बसू शकणारा संभाव्य फटका. म्हणजे मुंबई महानगरपालिका ही आशियातली सर्वात श्रीमंत महापालिका आहे. बीएमसी देशातील अनेक राज्यांपेक्षा श्रीमंत आहे. मागील तीस वर्षांपासून तिथं शिवसेनेची सत्ता होती. मुंबई महापालिकेची निवडणूक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात व्हावी, कारण तेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा पराभव करू शकतात, हे विधानसभा निवडणुकीवरून स्पष्ट झालं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना दूर करणं भाजपला परवडणारं नाही, पण एकनाथ शिंदेंना बाजूला केलं गेलेलं आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी कायमच गुजरात धार्जिनी भूमिका घेतल्याची टीका त्यांच्यावरती झालेली आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईतील एका व्यावसायिकाने मारवाडी भाषेमध्ये बोलण्याचा केलेला आग्रह येणाऱ्या काळामध्ये फडणवीस यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो, कारण मराठा विरुद्ध गुजराती संघर्ष तीव्र होऊन महानगरपालिका निवडणुकीत मुंबईमधील मराठी माणूस उद्धव ठाकरे गटाच्या बाजूने किंवा राज ठाकरे यांच्या बाजूने ठामपणे उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातून उद्योगधंदे गुजरातला जात असताना याची समीक्षा करण्याऐवजी फडणवीस यांनी त्यांच्या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी कसं चुकीचं केलं हीच टेप चालवली, यामुळे त्यांच्याविषयी अधिक नाराजी आहे असं दिसतंय. त्याचाही फटका फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर महायुतीला बसू शकतो असं बोललं जात आहे. आता राहिला सर्वात शेवटचा मुद्दा, आणि तो म्हणजे अजित पवार यांच्याशी वाढणारी फडणवीसांची जवळीक मतदारांमध्ये चुकीचा संदेश पोहोचवू शकते. म्हणजे अजित पवार यांच्याबाबत भाजपमध्ये नेहमीच संशयाचं वातावरण राहिलेलं आहे. मात्र आता अजित पवार यांनी भाजपच्या मुख्यमंत्र्यांना उघड पाठिंबा दिलाय. लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर भाजपमध्ये अजित पवारांविषयी नाराजी निर्माण झाली होती, पण विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं चांगली कामगिरी केली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा मिळवल्या, तर अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती टीका करून दोन हजार चौदाच्या निवडणुकांवेळेस तर देवेंद्र फडणवीस बैलगाडी भरून पुरावे अजित पवार यांच्या विरोधात घेऊन निघाले होते, पण आजच्या दिवशी ते अजित पवार यांच्या सोबत जुळवून घेताना दिसतायत. फडणवीस यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आजपर्यंत एकही डाग नाही, साधा आरोप सुद्धा नाही, पण अजित पवार यांच्यासोबतची त्यांची वाढती जवळीक ही त्यांच्या क्लीन इमेजला छेद देणारी ठरू शकते आणि त्यामुळं भाजपचा पारंपरिक मतदार देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये या दोघांतील मैत्री भाजपसाठी त्रासदायक ठरू शकते असं ज्येष्ठ पत्रकार म्हणताना दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपासून ते महायुतीचं सरकार चालतं का नाही इथपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे भाजप महायुतीला फटका बसू शकतो. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.